फर्स्ट वर्ब बघा, ॲडव्हाइस, ज्याचा अर्थ होतो सल्ला देणे किंवा सल्ला घेणे. ॲडव्हाइस, सल्ला देणे किंवा सल्ला घेणे. एक्झाम्पल्समध्ये वापर समजून घेऊया. My doctor gave me good advice about my diet. माझ्या डॉक्टरांनी मला आहाराबद्दल चांगला सल्ला दिला. Next example, He always seeks his father's advice. म्हणजेच काय? तो नेहमी त्याच्या वडिलांचा सल्ला घेतो. ॲडव्हाइस म्हणजे काय मग? सल्ला घेणे किंवा सल्ला देणे. नेक्स्ट वर्ब बघूया, जो आहे डिस्क्राईब, ज्याचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीचं वर्णन करणे. डिस्क्राईब, वर्णन करणे. सेंटेन्समध्ये वापर समजून घेऊया. Can you describe your favourite movie? म्हणजेच काय? तुम्ही तुमचा आवडता चित्रपट वर्णन करू शकता का? Next example, She described the sunset beautifully. तिने सूर्यास्ताचं सुंदर वर्णन केलं. या ठिकाणी डिस्क्राईबचा पास्ट फॉर्म डिस्क्राईब्ड हा वापरलेला आहे, म्हणजे वर्णन केलं. नेक्स्ट वर्ब शिकूया, जो आहे अरेंज. अरेंज म्हणजे एखाद्या गोष्टीची व्यवस्था करणं. अरेंज, व्यवस्था करणे. एक्झाम्पल बघा, Can you arrange a meeting for tomorrow? तुम्ही उद्यासाठी एखादी बैठक घेऊ शकता का? तिचं नियोजन करू शकता का? Can you arrange a meeting for tomorrow? Next example, The chairs were arranged in a circle. खुर्च्या गोलाकार मांडल्या होत्या. या ठिकाणी अरेंजचं पास्ट फॉर्म वापरलेला आहे, अरेंज. अरेंज म्हणजे काय? व्यवस्थापित केलेलं होतं, एखादी गोष्ट मांडलेली होती, नियोजित केलेली होती. नेक्स्ट वर्ब बघूया, अलाव, ज्याचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीची परवानगी देणे, एखादी गोष्ट करू देण्याची परवानगी देणे. जसे की My parents allowed me to stay out late. माझ्या पालकांनी मला उशिरा बाहेर राहण्याची परवानगी दिली. या ठिकाणी पण अलावचा पास्ट फॉर्म वापरलेला आहे, अलाउड भूतकाळी रूप आहे. अलाउड म्हणजे परवानगी दिली. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, This school doesn't allow mobile phones. ही शाळा मोबाईल फोन वापरायला परवानगी देत नाही. डझंट अलाव म्हणजे काय? परवानगी देत नाही. अशा पद्धतीने एखाद्या गोष्टीची परवानगी देण्याच्या संदर्भात अलावचा वापर केला जातो. नेक्स्ट बघा, जो आहे अक्सेप्ट, ज्याचा अर्थ होतो स्वीकारणे, एखादी गोष्ट स्वीकारणे. अक्सेप्ट, स्वीकारणे. For example, I accept your invitation to the party. मी तुमच्या पार्टीचं निमंत्रण स्वीकारतो. अक्सेप्ट म्हणजे काय? स्वीकारणे. Next example, She accepted her mistake gracefully. तिने आपली चूक नम्रपणे स्वीकारली. या ठिकाणी अक्सेप्टचा जो पास्ट फॉर्म आहे अक्सेप्टेड हा वापरलेला आहे. आता आपण नेक्स्ट वर्ब शिकूया, जो आहे अपोलोजाइज. अपोलोजाइजचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीच्या बाबतीत माफी मागणे. अपोलोजाइज, माफी मागणे. For example, He apologized for the delay. त्याने विलंबासाठी माफी मागितली. अपोलोजाइजचा जो पास्ट फॉर्म आहे अपोलोजाइज्ड हा वापरलेला आहे या ठिकाणी. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. I apologize if I hurt your feelings. मी तुमच्या भावना जर दुखावल्या गेल्या असतील तर माफी मागतो.
अपोलोजाइज म्हणजे काय? माफी मागतो. आपण आता नेक्स्ट वर्ब शिकूया, जो आहे चूज म्हणजे निवडणे. अनेक गोष्टीमधून एक गोष्ट निवडणे, त्यासाठी वर्ब वापरतात चूज. सेंटेन्समध्ये समजून घेऊया. Choose the best option for your career. तुमच्या करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय निवडा. चूज म्हणजे काय? निवडा. Next example, She chose a gift for her friend. तिने तिच्या मैत्रिणीसाठी एक भेटवस्तू निवडली. चोज म्हणजे काय? निवडली. चूजचा जो पास्ट फॉर्म आहे तो आहे चोज. नेक्स्ट वर्ब आपण शिकूया, जो आहे डिसाईड, ज्याचा अर्थ होतो निर्णय घेणे. एखाद्या गोष्टीबाबत निर्णय घेण्यासाठी वर्ब वापरू शकता डिसाईड. एक्झाम्पल बघा. Have you decided what to eat? तुम्ही काय खायचं ते ठरवलं का? डिसाइडेड, डिसाईडचा पास्ट फॉर्म वापरलेला आहे डिसाइडेड म्हणजे ठरवलं का, निर्णय घेतला का. Next example, They decided to go on a trip next week. त्यांनी पुढच्या आठवड्यात प्रवासाला जाण्याचा निर्णय घेतला, ट्रिपला जाण्याचा निर्णय घेतला. या ठिकाणी पण डिसाईडचा पास्ट फॉर्म वापरलेला आहे डिसाइडेड. डिसाइडेड म्हणजे निर्णय घेतला. नेक्स्ट वर्ब आपण बघूया, जो आहे डिस्कस, ज्याचा अर्थ होतो चर्चा करणे. एखाद्या गोष्टीबाबत चर्चा करणे, त्यासाठी वर्ब वापरतात डिस्कस. सेंटेन्समधून समजून घेऊया. Let's discuss the plan. चला योजनेवर चर्चा करूया, प्लॅनवर चर्चा करूया. डिस्कस म्हणजे काय? चर्चा करूया. Next example, They discussed the problem in detail. त्यांनी समस्येवर सविस्तर चर्चा केली. डिस्कस्ड म्हणजे काय? चर्चा केली. आपण नेक्स्ट वर्ब शिकूया, जो आहे अर्न. अर्न म्हणजे पैसे कमावणे. अर्न म्हणजे काय? पैसे कमावणे. For example, He earns money by teaching English. तो इंग्रजी शिकून पैसे कमावतो. अर्न्स म्हणजे काय? कमावतो. ही अर्न्स म्हणजे तो पैसे कमावतो. Next example, You can earn points by completing task. तुम्ही कामं पूर्ण करून गुण कमवू शकता. एखादी गोष्ट कमवण्याच्या बाबतीत आपण अर्न या वर्बचा वापर करू शकतो. नेक्स्ट वर्ब आपण शिकूया, जो आहे एन्जॉय. एन्जॉयचा अर्थ होतो आनंद घेणे. एन्जॉय, आनंद घेणे. सेंटेन्स बघा. We enjoyed the party last night. आम्ही काल रात्री पार्टीचा आनंद घेतला. एन्जॉयड म्हणजे काय? आनंद घेतला. पास्ट फॉर्म आहे एन्जॉयचा. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. Enjoy the weekend with your family. तुमच्या कुटुंबासोबत आठवड्याच्या शेवटी आनंद घ्या, विकेंडचा आनंद घ्या. एन्जॉय म्हणजे काय? आनंद घेणे. नेक्स्ट आपण वर्ब शिकूया, जो आहे फॉगेट. फॉगेटचा अर्थ होतो विसरणे. एखादी गोष्ट विसरण्यासाठी काय वापरतात? फॉगेट. प्रोनाऊन्सिएशन लक्षात घ्या, फॉगेट. रचा फारसा उच्चार करायचा नाही आणि टचा पण फारसा जोर द्यायचा नाही आहे. फॉगेट. आता याचा एक्झाम्पलमध्ये वापर समजून घेऊया.
Don't forget to bring your I D card. तुमचं ओळखपत्र आणायला विसरू नका. Don't forget म्हणजे काय? विसरू नका. Next example, I forgot my keys at home. मी माझ्या चाव्या घरी विसरलो. फॉरगेटचा जो पास्ट फॉर्म आहे तो आहे फॉरगॉट. फॉरगॉट म्हणजे काय? विसरलो किंवा विसरले. नेक्स्ट आपण व्हर्ब शिकूया, जो आहे इन्व्हाइट. इन्व्हाइटचा अर्थ होतो आमंत्रित करणे. एखाद्या कार्यक्रमासाठी आपण इतरांना आमंत्रित करतो, त्यासाठी इंग्लिशमधला व्हर्ब वापरतात इन्व्हाइट. एक्झाम्पलमध्ये वापर समजून घेऊया. I will invite my friends to the wedding. मी माझ्या मित्रांना लग्नासाठी आमंत्रित करणार आहे. इन्व्हाइटचा अर्थ काय? आमंत्रित करणे. I will invite म्हणजे मी आमंत्रित करणार आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. They invited us for dinner. त्यांनी आम्हाला जेवणासाठी आमंत्रित केलं. इन्व्हाइटेडचा काय अर्थ आहे मित्रांनो? आमंत्रित केलं, कारण इन्व्हाइटचा पास्ट फॉर्म आहे इन्व्हाइटेड. नेक्स्ट वर्ब आपण समजून घेऊया, जो आहे इम्प्रूव्ह. इम्प्रूव्हचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीमध्ये सुधारणा करणे. इम्प्रूव्ह म्हणजे काय? सुधारणा करणे. एक्झाम्पल बघा. You need to improve your handwriting. तुम्हाला तुमच्या हस्ताक्षरात सुधारणा करावी लागेल. इम्प्रूव्ह म्हणजे काय? सुधारणा करणे. Next example, regular practice improve skills. नियमित सरावाने कौशल्ये सुधारतात. इम्प्रूव्ह म्हणजे काय? सुधारतात. आपण नेक्स्ट वर्ब आपण आता शिकूया, जो आहे प्लॅन. प्लॅन म्हणजे एखाद्या गोष्टीची योजना आखणे. योजना आखणे म्हणजे काय? प्लॅन. एक्झाम्पल बघा. We planned a surprise for her birthday. आम्ही तिच्या वाढदिवसासाठी एक सरप्राईज योजना आखली. प्लॅन्ड म्हणजे काय? योजना आखली. प्लॅनचा पास्ट फॉर्म आहे प्लॅन्ड. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. What are your plans for the weekend? तुमच्या आठवड्याच्या शेवटाच्या दिवसासाठी काय प्लॅन आहे? तुमचा विकेंडचं काय प्लॅन आहे? काय नियोजन आहे? काय योजना आहे? नेक्स्ट वर्ब आपण शिकूया, जो आहे प्रिपेअर, ज्याचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीची तयारी करणे. प्रिपेअर म्हणजे काय? तयारी करणे. For example, she prepared delicious food for the party. तिने पार्टीसाठी स्वादिष्ट अन्न तयार केले. प्रिपेअरचा पास्ट फॉर्म आहे प्रिपेअर्ड, म्हणजे तयार केले. Next example, prepare for the exam well in advance. परीक्षेसाठी अगोदरच व्यवस्थित तयारी करा. प्रिपेअर म्हणजे काय? तयारी कर किंवा तयारी करा. नेक्स्ट वर्ब आपण शिकूया, जो आहे शेअर. शेअर म्हणजे वाटणे. आपल्या जवळची एखादी गोष्टी दुसऱ्याला वाटणे, त्यासाठी आपण व्हर्ब वापरतो share. For example, please share your notes with me. कृपया तुमच्या नोट्स माझ्यासोबत शेअर करा. Next example, he shared his food with a hungry child. त्याने त्याचं अन्न भुकेल्या मुलासोबत शेअर केले, त्याला वाटलं. शेअर्ड म्हणजे काय? वाटले. शेअरचं पास्ट फॉर्म आहे शेअर्ड. नेक्स्ट वर्ब आपण शिकूया, जो आहे सॉल्व. सॉल्वचा अर्थ होतो एखादी गोष्ट सोडवणे, एखादी समस्या सोडवणे, यासाठी व्हर्ब वापरतात सॉल्व. एक्झाम्पल बघा.
Can you solve this math problem? तुम्ही ही गणिताची समस्या सोडू शकता का? Next example, She solved the puzzle quickly. तिने कोडे पटकन सोडवलं. सॉल्व्ड म्हणजे सोडवलं. नेक्स्ट वर्ब आपण शिकूया, जो आहे टीच. टीच म्हणजे काय? शिकवणे. टीच म्हणजे काय? शिकवणे. एक्झाम्पल बघा, She teaches English in a school. ती एका शाळेत इंग्रजी शिकवते. टीचेस म्हणजे शिकवते. शी टीचेस, ती शिकवते. Next example, Can you teach me how to cook? तुम्ही मला स्वयंपाक कसा करायचा हे शिकू शकता का? अशा पद्धतीने टीच व्हर्बचा वापर करतात. नेक्स्ट वर्ब बघूया, जो आहे ट्रॅव्हल. ट्रॅव्हलचा अर्थ होतो प्रवास करणे. ट्रॅव्हल, प्रवास करणे. सेंटेन्स बघा, I love to travel to new places. मला नवीन ठिकाणी प्रवास करायला आवडतं. Next example, They travelled by train last week. त्यांनी गेल्या आठवड्यात ट्रेनने प्रवास केला. ट्रॅव्हल्ड म्हणजे प्रवास केला. अशा पद्धतीने डिअर फ्रेंड्स, आज आपण इथे ट्वेंटी English Verbs शिकलेलो आहोत आणि त्यांचा वापर कशा पद्धतीने करायचा हे देखील शिकलेलो आहोत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया पुढील लेसनमध्ये. Bye bye, take care.